देतो मी.
बस झाली, चल खाणार आहो का करवंद घेऊ?
आलंच भरपूर.
आलं.
भरपूर बी आलं त्याच्यावर. हे बघ, इकडे पण भरपूर आहे.
पाय हलू नको तो, इकडे उभा राहा.
ही एक मला वाटतं जून आहे इकडे.
तू बनवू.
काकी, ही एक वरती जून काय कवळी आहे
बघ रे, काढ, ह्याच्याकडे आहे बघ घरकुल.
हे पण आहे.
पार्थो, तिथे थांबा, तू नको येऊ खाली.
काय वाटते, ही जून आहे का कवळी आहे?
जून वाटते तर चपोरी तर दिसते.
राहू दे, पण लाल देठ आहे तिच्या.
पण ती दिस कशी आहे?
थोडे थोडे आहे त्याच्यात.
सरकारी आहे ना तर ती.
आंबट होते ते.
आंबटच असतात.
आंबटच लागतात हे बघ, मला पण आवडत आहे. मी तर असेच खातो नुसतं. पिकल्यावर गोड लागतात, ब्लॅक कलरचे असतील ना तर गोड लागतात. ए ए पार तिकडे नको, इथून चाल.
बेरी.
पूर्वा, याचा हात पकड ग.
पार चला चला, आपण खाली जाऊया, चला. ए ए थांब, घसरगुंडी होईल.
हे पार थांब थांब, पडशील हळू.
मग घरी जायचंय.
हा.
घरी शेतात जायचं आपल्याला, खाली कलकवणार इथे पाट्यात खाली.
हा,
किती वर्षां, किती महिन्यांनी आलो.
नदीवर जायचं, नदीवर.
हा.
नदी आहे मोठी सोनू.
बस झाले ना पूर्वा?
नदीवर
पक्का.
घ्या, थांबा जरा.
नदीवर जायचं ना.
हात
हं.
आपल्याला बगीचा रस्ता बनवायचा.
चिकटले तिथं, मोठे आहेत
जायचं.
जाऊया ना मग.
तिथं आपण.
थांब रे जरा.
त्याचा खड्डा आहे हा, पायाला.
माझा गेला पाय. माहितीये. दे ना मला.
कुंपण घातलेली खाली बघूया आहे का गेली.
हे बघ ओय.
कोण मोबाईल चालू आहे काय?
पार्थो, मागे ये जरासा.
कोणाचा? हो. कुठं आहे?
जा.
मला व्हिडिओ बनवायला म्हणून.
मी सांगेन.
मी तोडली.
पार्थू.
मोबाईल तुझा गेला तिकडं, तू आहेस तिकडं.
हा, मी तो घे माझं. काय तोडली?
हा, ए चल चल, तिकडे हत्तीच्या तिकडे जाऊ, चल.
हे घे, माझी घे तुझे.
ए चला, ए चला,
चला चला, बघूया तिकडं असले तर
तिकडे असले तर थोडेशा
ये
काढून घेऊया.
काढ.
पार्थ चल इकडे चला.
बाहेर पडलं.
पार्थ या.
चला घरकुल घ्या.
मला बघायचे कशी.
ते बी उरलं ह्याच्यात टाका ते.
पुढे बघ, खड्ड्यात पडशील, काट्या बिट्या लागतील.
हा बघ, ह्याचा पाणी पण काढून.
पिशवी घेतली का?
हो काकी, जांभूळ जरी आले असेल तर इकडून कुठे येतं? इथून रस्त्यावर ना.
नाही, जांभूळ एवढं
काका 30 दे. मी त्याला दिसेल की नाही डाऊट आहे. तू उलटी घालतो मी त्याला. धर. उलटी घाल म्हणजे काय होणार नाही. ओके चल, ठीक आहे, तुझी घरची
थोडीशीच काढलेत.
थोडीशी तर थोडीशी तुम्हाला पाहिजे तेवढी काढा बोललो ना, आता वेळ आहे.
ह्याच्या सुट्टीमध्ये आणि ह्याच्यामध्ये.